Shubhvivah या मालिकेच्या बुधवार 24 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश प्रशांतला म्हणतो की काही करून आपलं हे मिशन सक्सेसफुल व्हायला पाहिजे. मी भूमीच्या डोळ्यात ही गोष्ट पाहिली आहे आणि मला तिचं हे स्वप्न पूर्ण करायचं आहे, जा तू आता. तेव्हा प्रशांत हा तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात भूमी तेथे येते आणि प्रशांतला पाहून ती प्रशांतला आवाज देते, परंतु प्रशांत तिला ओ न देता तेथून निघून जातो. आकाश ही फाईल लगेचच पाठीमागे लपवून ठेवतो. भूमी आकाशला विचारते, प्रशांत येथे का आला होता आणि तो मला न भेटताच का निघून गेला? आकाश सांगतो, तो मानसीला भेटायला आला होता. भूमी लगेचच त्याला फोन करते आणि विचारते, तू येथे का आला होतास? तर प्रशांत सांगतो, बाबांनी सांगितलं आकाश दादाच्या तब्येतीची चौकशी करू नये म्हणून आलो होतो. तर भूमी म्हणते, आकाश तर म्हणतोय तू मानसीला भेटायला आला होता. तेव्हा प्रशांत सांगतो, हो हो, मी तर मानसीलाच भेटायला आलो होतो, पण आकाश जिजूंना सुद्धा भेटून आलो. भूमी त्याला घरी जायला सांगते आणि फोन कट करते. भूमी आकाशला काल रात्रीसाठी सॉरी म्हणते की माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला ना, तुझी झोपमोड झाली. तर आकाश म्हणतो, हो खरंय, मला खूप त्रास झाला. खरं सांगू भूमी, तू यासाठी स्वतःला शिक्षा करून घ्यायला पाहिजे. भूमी खूप घाबरते आणि म्हणते, हो आकाश, तू सांग मी स्वतःला काय शिक्षा करून घेऊ? आकाश हसू लागतो आणि म्हणतो, भूमी तू भांबावलेली दिसतीये, मी तुझी चेष्टा करतोय हेही तुला कळत नाहीये का? आणि आपल्या माणसांसाठी कितीही त्रास झाला तर त्याचं काही वाटत नाही. भूमी आकाशला म्हणते, चल मी तुला सोडून येते. परंतु तेवढ्यात आकाशच्या पाठीमागे असलेली फाईल खाली पडते. आकाश खूप घाबरतो की भूमीला सत्य कळायला नको. भूमी काही पाहणार इतक्यात मानसी तिच्या हातातून ही फाईल घेते आणि सांगते की माझी फाईल आहे, प्रशांत मलाच द्यायला आला होता. भूमी ही जाऊ लागते. तेवढ्यात पौर्णिमा तेथे येते आणि म्हणते, आईने तुला सांगितलंय ना गच्चीवरील पाईप गळतोय, तू अजून ते काम केलं नाही का? आधी जाऊन ते काम कर. भूमी म्हणते ठीक आहे. भूमी गच्चीवर जाते. पौर्णिमा लगेच अभिजितला फोन करून सांगते की भूमी गच्चीवर येत आहे. भूमी गच्चीवर येते तर तिला बांगड्यांचा आवाज येतो. त्यामुळे तिला आठवतं की काल रात्री आपल्याला आपली आई दिसली होती. इकडे आकाश आणि मानसी अथर्वला घराबाहेर बोलवतात. तेव्हा अथर्व आकाशला एक डॉक्टरांचा नंबर देतो आणि सांगतो, हे डॉक्टर खूप चांगले आहेत, जगात दुसऱ्या डॉक्टराकडून जे केस सॉल्व्ह झाले नाही ते हे करतात. आकाश म्हणतो, आता काही करून आपलं मिशन पूर्ण झालंच पाहिजे, मग कितीही पैसे लागले तरी मला काही फरक पडत नाही. भूमी ही गच्चीवर असते. तेव्हा तेथे अभिजित लपून बसलेला असतो. तो ब्लूटूथ स्पीकर मोबाईलला जोडतो आणि लगेच रागिणीजवळ येऊन बसतो आणि रागिणीच्या मदतीने लॅपटॉपवर तो चक्क 3D होलोग्रामच्या मदतीने गच्चीच्या कठड्यावर भूमीची आई उभी आहे असं चित्र उभं करतो. तेव्हा भूमीला मोठा धक्काच बसतो आणि भूमी म्हणते, आई तू येथे काय करतेस, तू पडशील. रागिनी आणि अभिजित हे सगळं लाईव्ह पाहत असतात. तेव्हा अचानक भूमीची आई तेथून गायब होते. भूमीला मोठा धक्काच बसतो. आई खाली पडली की काय हा विचार करून भूमीसुद्धा गच्चीच्या कठड्यावर जाऊन उभी राहते आणि आई आई असा आवाज देऊ लागते. खाली बसलेले आकाश, मानसी आणि अथर्व हे पाहतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो. दोघेही भूमीला आवाज देऊ लागतात, पण भूमी काही ऐकत नाही. आकाश आणि अथर्व लगेचच लिफ्टच्या सहाय्याने गच्चीवर पोहोचतात. तेव्हा मानसी ही भूमीला आवाज देते की ताई तिकडे पहा. भूमी ही खाली पाहते तर तिला चक्कर येऊ लागते. ती खाली पडणार इतक्यात आकाश तिचा हात पकडतो आणि तिला खाली खेचतो. त्यामुळे भूमीचा जीव वाचतो. भूमी ही लगेचच चक्कर येऊन बेशुद्ध होते. सगळेजण भूमीला रूममध्ये घेऊन येतात. भूमीला सगळं आठवतं आणि ती आई असं जोरात ओरडून जागी होते. ती खूप घाबरलेली असते. आजी मानसी तिला शांत करतात. आकाश विचारतो काय झालं. भूमी घाबरलेली असते. आकाश म्हणतो जे झालं असेल ते आम्हाला सांग, आम्ही काहीही बोलणार नाही. तेव्हा भूमी सांगते, मी गच्चीवर गेले आणि मला आई दिसली. आई गच्चीच्या कठड्यावर उभी होती. आई तिथून खाली पडले की काय म्हणून मी गच्चीच्या कठड्यावर गेले आणि हे सगळं झालं. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, भूमी तू आता आराम कर. भूमी झोपी जाते. तेव्हा आकाश खूप टेन्शनमध्ये येतो. इकडे रागिनी चिडलेली असते. भूमी गच्चीहून खाली का पडली नाही, आकाश तेथे कसा पोहोचला, भूमीने तग कसा धरला याबद्दल ती खूप चिडलेली असते. तेव्हा पौर्णिमा म्हणते, आपण पुन्हा प्रयत्न करू. परंतु रागिनी तिला सांगते, नाही, आता आकाशला संशय येईल, त्यामुळे काही दिवस गप्प राहायचं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश आणि भूमी हे मार्केटमध्ये गेलेले असतील तेव्हा भूमीला चक्क तांडेल दिसणार आणि भूमी त्याचा फोटो काढेल आणि ही गोष्ट तांडेल अभिजितला सांगणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.